वाशिम जिल्ह्यातल्या Karanja Lad येथे दिनांक 6 जुलै रोजी सकाळी 10 वाजताच्या दरम्यान उपविभागीय पोलीस अधिकारी जगदीश पांडे, तहसीलदार कुणाल झालटे यांच्या मार्गदर्शनाखाली नायब तहसीलदार विनोद हरणे, पुरवठा अधिकारी हर्षल पवार, पटवारी अमोल वक्ते व धानोरकर तसेच कारंजा शहर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप पवार व मधुकर राठोड यांनी Karanja Lad येथील भिलखेडा हनुमान मंदिराजवळ मार्गावर उभ्या असलेल्या ट्रकची तपासणी केली असता त्यामध्ये अंदाजे 30 ते 33 टन अवैध तांदूळ आढळून आल्यामुळे ट्रक चालकासह हा ट्रक ग्रामीण पोलीस स्टेशन Karanja Lad येथे आणून उभा करण्यात आला होता. ही बातमी तात्काळच विदर्भ न्यूजने प्रसारित केली होती. या प्रकरणामध्ये सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सदर ट्रकमधील अवैध तांदूळ व ट्रक याबाबत हर्षल दिलीप पवार, पुरवठा अधिकारी महसूल यांच्या फिर्यादीनुसार कारंजा ग्रामीण पोलीस स्टेशन येथे जप्त करून उभा करण्यात आलेला ट्रक क्रमांक CG 04 MT 3754 या ट्रकमधील तांदूळ अंदाजे 33 टन 355 पोते सरकारी जीवनावश्यक वस्तू अधिनियम 1995 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. यामध्ये ट्रक चालक व क्लीनर आरोपी क्रमांक 1 लक्ष्मण उल्हास राठोड, राहणार नायगाव, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ, आरोपी क्रमांक 2 राहुल सुरेश चव्हाण, राहणार शेलोडी, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ यांच्यावरती EC ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. ट्रकमधील अंदाजे 355 पोते 33 टन तांदूळ हा पुरवठा विभागाकडून जप्त करण्यात आलेला होता. पुढील तपास कारंजा शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी करीत होते. मात्र या प्रकरणामध्ये पुढील कार्यवाहीची माहिती घेण्यासाठी कारंजा शहर पोलीस स्टेशन येथे विदर्भ न्यूजचे प्रतिनिधी गेले असता तपास अधिकारी यांच्याकडून सदर प्रकरणाची माहिती वाशिम जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे आपण सादर केलेली असून वाशिम जिल्हा पोलीस अधीक्षक आपल्याला पुढील माहिती देतील असे सांगण्यात आल्यामुळे सदर अवैध तांदूळ प्रकरणामध्ये अंदाजे 33 टन तांदूळाचा मालक कोण व त्यांच्यावर अद्याप कार्यवाही करण्यात आली आहे किंवा नाही ही माहिती सध्या तरी गुलदस्त्यामध्ये आहे. त्यामुळे या लाखो रुपयांच्या अवैध तांदूळाचा मालक नेमका कोण आणि त्यावर पोलिसांनी कार्यवाही केली आहे किंवा कसे त्याची माहिती देण्यास तपास अधिकारी टाळाटाळ का करीत आहेत या सर्व विषयांमुळे प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, Karanja Lad.